टायल डोक्याला बांधतो नाही शेतकरी सारखा हे पक्का.
हम्म.
टोपी घालायला पाहिजे होती बाबू.
टोपी घालू खूप असं टायल टायल मस्त शेतकरी.
अच्छा
<laughs> आता घावणार ये ये सोनू तो घावणार नाही, घावणार नाही, खबर झालं खबर. काय जाय गावाला
पळव चल या
बोला आता जाम पडलो जोराने.
हा इकडे आणा.
हा तिकडे घे तिकडे.
मोडशील बघ. हो हो हो
या
चावल्या चावल्या मोठ्या चावल्या
अरे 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 अरे
आला इकडे इकडे पुढे चल पुढे चल इकडे चाल
चल या
ये इकडे चल या चल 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 चल. बाहेर निघाल तिथं, बाहेर निघाल.
नाही जाणार बाहेर.
भेटेल भेटेल भेटेल. आली क्लिप बंद करा.
गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर आपण आज आलोय शेतावर आलोय परत एकदा आणि आज नवीन एक व्हिडिओ सोबत आपण परत एकदा युट्यूबवर आलेलो आहोत. तर माझे मामा आहेत. मामा नाव सांगा.
गणपत दामा गायकर.
तर आज आपण काय करणार ते सांगा.
अरे मी आता हे बैल आहेत ना माझी, ही पहिल्या घाटात आली होती पिंगासेला, चौथा नंबर आली.
हां
आता दुसरून धानकाण्याला नेली, तिथं काय नंबर माझा सहावा बसला.
हां हां
आणि तालाघाला नेली, तिथं पण माझा सातवा नंबर बसला.
हां
बारा छकडे होते एका गटाला, त्याच्यामध्ये मी सहा चौथा नंबर.
हां
आता नवीनच खोंड शिकवाय घेतलेत खोंड.
हां तर आपल्या प्रेक्षकांना सांगा, हा बैल आपण कुठून घेतला?
हा बैल मी किल्ल्याशी घेतला.
किल्ल्यावरून. कितीला
हा घेतला मी वीस हजाराला.
आणि याचं नाव काय?
याचं नाव पांड्या बोलतो त्याला मी.
इकडे या साईडला,
हा ये ये गप गप रे गप.
या साईडला असं असं.
हो हो
हां इकडे
तो जा वर काय
अहो आपला बैल दाखव. बकासूर नाव ठेवला त्यांनी या बैलाचा, बकासूर.
बाकासूर.
कसा आहे बकासूर दाखव.
तर ही बघा बकासूर बैलाची शरीरयष्टी याला लाभलेली आहे.
आणि कुठं कुठं नंबर मारले परत एकदा सांगा.
नंबर एक पिंगासेला मारला, चौथा नंबर बसला माझा.
हां हां
आणि धानकाण्याला मारला,
हम्म.
तोंडाला माहिती
पाचवा नंबर बसला.
आणि सकाळपासून तुम्ही बैलांसाठी काय काय करता ते सांगा आता.
लय शात बैलांसाठी मी लय त्यासाठी सकाळी उठलो का पहिलं शेण काढणार त्यांचा, त्यांची लय सेवा करायला लागतो मला, त्यांना मालिश
हा. हम्म.
बापून श्रीकांत नाही ना.
करतो आणि खायला घालतो.
हम्म.
सकाळी उठल्यावर माझी मंडळी पण खायला घालतो.
हम्म.
आम्ही दोघं म्हणजे काही शेतकरी जाऊ हे, त्याला खायला देतो, भड्डा देतो, पेंड देतो आणि गव्हाचा भुसा देतो, असा देतो त्यांना.
काय काय खायला देता त्यांना? हम्म. हा. हा. आणि त्यांचा व्यायाम का असतो?
व्यायाम त्यांना पाली मालिश करतो मस्तपैकी.
हा. आणि आणि पोहाणी आपल्या नदी जवळच आहे शेताच्या.
नदीत हा शेतात नदीत नेतो, पवतो मी,
हा, त्यांना पोहाणी देता?
लय नुकसान रे झाडा करेल.
पवानी जाम देतो मी, भरपूर पवानी देतो.
हा काय.
हो.
आणि आता कधी धरलेला आत्ता?
आता झाला होता खे काल झाला होता फेऱ्याला, फेरा काल दिला, आता संध्याकाळी पवू आज.
आणि आमचे मामी पण आलेले आहे.
हा
मामी इकडे,
अरे नको घे.
तुम्ही काय करता बैलांसाठी?
हा
शेण खातो.
बैलांसाठी काय करता तुम्ही?
खाऊ घालतू, शे शेण काढतू, हो साफसफाई
हा. आणि साफसफाई गोट्याची. अजून काय दिवसभर काय कार्यक्रम असतो?
हो दिवसभर असतात आता चालू खाऊ घाल सेवा कर सेवा करायची.
बैलांची सेवा करता. हा काय महादेवाचा नंदी आहे, नंदीची आपण सेवा करायची, त्याचा आपल्याला आशीर्वाद भेटेल. तर आता दुसरा बैल बघूया आपण. बापू याचं नाव काय?
त्याचं नाव लालिया.
या इकडे, या साईडला तुम्ही जावा पुढं.
येतो म्हातारे, चल लालिया, चल लालिया फिरो, चल लालिया, चल मुरा मुरा लालिया, अरे हो हो बाबू इकडे इकडे चल हो रे
या गुतला तो. हा,
करा
चल लालू.
तर आपण बघू शकता लाल्या पण कसा एकदम भरगच्च शरीर रष्टीचा आहे.
ते राहू टाका त्याला.
तर बापू याच्याबद्दल काय सांगा? हा कुठून घेतला आपण?
हा आपला घरचा गायचा आहे, घरचा गायचा.
घरच्या गाईचा एकदम भारी आहे एकदम.
दोन वेळेला तो पिलाय गाईचा आंबा, दोन वेळा गाईचा आंबा पिलाय तो, लय भारी आहे, एवढा भारी आहे का जाम भारी आहे तो. आणि त्याला कमान कसा आहे बघा, त्याचे व्यायाम ते सर्व मी केलेला भरपूर.
हा, यांचा रतीब चांगला असल्यामुळे यांची शरीर चांगली आहे.
हा
आणि व्यायाम शेतीला वापरता ना, आणि छकड्याला पण, छकड्याला पण
शेतीला वापरतो, नांगरात वापरतो, चकड्याला वापरतो, गाडीला वापरतो,
म्हणजे सर्व उपयोग होते बैलांचा.
सगळ्याचा उपयोग होतो. म्हणजे ह्याच्यापासून आपण धान्य मिळतो
आणि हा
घरात खायला आपल्या भरपूर.
आणि आता एक असा खोंड दाखवणार आहे की जो केवळ तीन महिन्याचा असून तो त्याची स्पीड तर तुम्ही बघितलीच आहेत, ते आपले युट्यूबर तुम्हाला दाखवतीलच त्याची क्लिप, तर पाहू शकता तो खोंड. तर याच्याबद्दल काय सांगाल?
बापू याच्याबद्दल काय सांगाल, या कोंड्याबद्दल?
आता तीन महिन्याचा तिसरा महिना याला चालू आहे, पण त्याला दो, दोन टाइम मी दूध काढतो, दोन टाइम दूध काढतो.
हा बघ. हम्म.
आता ह्याच्या पुढे दूध त्याचं काढायचं नाही मला अजिबात.
हा,
मला त्याला इथे बरोबर बनवायचं आहे, शेतकरी हाकल्याला बनवायचं आहे, शेतकऱ्याला नाव झालं पाहिजे म्हणून त्याला मी बनवणार आहे. आता त्याला दूध काढणार नाही, तिसरा महिना आहे.
तर आपण बघितला मामाचा गोठा आणि मामाचे बैल. आपल्याकडे गाया पण आहेत, गायांचा गोठा तिकडे आहे.
हो गाया पण.
तर आपण गाया पण बघूया. गेले आपल्याकडे चरायला.
हो गाया चारा गेल.
गाया चरायला गेल्यामुळे आपल्याला गाया गायांचा व्हिडिओ शूट नाही करता येणार. किती गाय आहेत आपल्याकडे?
गाया तीन आहेत.
दूध किती देतात काय?
एक एक गाय दोन लिटर दूध देतो गावठण.
आणि वासरू आहे एकच ना आपल्याकडे?
वासुरा अजून एक आहे.
वासरू अजून एक आहे, ती ती कालट आहे.
हा कालोड आहे ती. हा खोंड आहे.
बघा हा कोण किती मस्ती करते बघा. हा बारीकसाच खोंड आहे तीन महिन्याचा, पण किती मस्ती करते बघा.
तीन महिन्याचा आहे.
तर आपण आता व्हिडिओ इथेच बंद करूया. तर आपण व्हिडिओ इथेच बंद करूया, कारण की गाया आपल्या गेल्यात चरायला. हा खोंड बघा किती जातीवंत खिल्लार खोंड.
त्याच्यामुळे काय.
तर आपण व्हिडिओ इथेच बंद करूया. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद. त्याच्यामुळे काय.
हा खोंड बघा किती जातीवंत खिल्लार खोंड. तर आपण व्हिडिओ इथेच बंद करूया. नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण की नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.